ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. नमस्कार, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर राशीचे 20 ते 28 फेब्रुवारी 2025चे साप्ताहिक राशी भविष्य. ओम नमः शिवाय. मकर राशीच्या जातकांसाठी हा आठवडा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि नातेसंबंध यामध्ये काय महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत, तसेच कोणते शुभ उपाय करून जीवनात यश प्राप्त करू शकता हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. ग्रहस्थिती आणि त्याचा प्रभाव. या आठवड्यात शनिदेव आणि गुरु ग्रह तुमच्या राशीवर विशेष प्रभाव टाकणार आहेत. शनी मकर राशीचा स्वामी ग्रह असल्याने तुम्हाला संयम आणि परिश्रमाने यश मिळेल. तसेच बुध आणि शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे आर्थिक आणि वैवाहिक जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. नोकरी आणि व्यवसाय. मकर राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात नोकरीत नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. नवीन प्रोजेक्ट्समध्ये जबाबदारी वाढेल आणि वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. व्यावसायिकांसाठी हा काळ विशेष फायदेशीर ठरेल, विशेषतः जर तुम्ही नवीन गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल. मात्र कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी योग्य सल्ला अवश्य घ्या. यावर उपाय म्हणून श्री गणेशजींना दुर्वा अर्पण करा आणि ओम गं गणपतये नमः मंत्राचा जप करा. आर्थिक स्थिती. या काळात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक उधळपट्टी टाळा. वाहन खरेदी किंवा मालमत्ता गुंतवणुकीसाठी 25 फेब्रुवारी नंतरचा काळ उत्तम आहे. यासाठी उपाय म्हणून शुक्रवारी देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करा आणि ओम श्री ह्री क्ली महालक्ष्मी नमा या मंत्राचा जप करा. प्रेम आणि नातेसंबंध. या आठवड्यात तुमच्या नातेसंबंधामध्ये सौहार्द आणि प्रेम वाढेल. जोडीदारासोबत अधिक वेळ घालवा आणि मनमोकळ्या गप्पा मारा. एकल व्यक्तींसाठी हा काळ नवीन नात्याची सुरुवात करण्यासाठी योग्य आहे. कुटुंबात जुने वाद मिटवण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या प्रियजनांसोबत आनंदी क्षण व्यतीत करा. यासाठी उपाय म्हणून रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण करा आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. आरोग्य आणि मानसिक शांती. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा मध्यम स्वरूपाचा राहील. पचनासंबंधित तक्रारी आणि मानसिक तणाव जाणवू शकतो. तणाव टाळण्यासाठी नियमित ध्यानधारणा आणि योगाचा सराव करा. स्त्रियांनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. यासाठी उपाय म्हणून मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन ओम ह हनुमते नमः या मंत्राचा जप करावा.
विशेष उपाय आणि शुभ रंग आणि अंक. मकर राशीच्या जातकांसाठी या आठवड्यातील शुभ रंग आहे निळा आणि जांभळा. तसेच शुभ अंक आहे 4 आणि 8. या आठवड्यात यश मिळवण्यासाठी तुम्ही पुढील उपाय अवश्य करा. शनिवारच्या दिवशी शनी मंदिरात तेलाचा दीप प्रज्वलित करा. शनी स्तोत्राचे पठण करा आणि गरजू व्यक्तींना मदत करा. काळ्या तिळाचे दान करा आणि हनुमान चालिसा वाचा. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर आमच्या Vaidik Gyan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपले प्रश्न आणि अनुभव कॉमेंटमध्ये लिहा. पुढील आठवड्यासाठी मकर राशीचे भविष्य जाणून घेण्यासाठी पुन्हा भेट द्या. ओम नमः शिवाय. धन्यवाद.